Hello, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही सर्व मस्त आहात, स्वस्थ आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण दुःखाचे कारण याच्यावर घेणार आहोत. दुःखाचे कारण काय आहे बरं? दुःखाचे कारण मोह, माया, लोभ हेच दुःखाचे कारण आहे. आता हे दुःखाचे कारण एका राणीने राजाला विचारले की तुमच्या दुःखाचं कारण काय आहे? तर राजाला काय नाही, राजाने माझ्या दुःखाचं कारण काहीच नाही. राणी म्हणे तुमच्या दुःखाचं कारण तुमची मुलगी आहे म्हणे. राजा म्हणे असं कसं शक्य होईल? हो म्हणे, तसंच खरं आहे. आता मी या दुःखाच्या कारणावर ना तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे तथागतांची. एकदा तथागत श्रावस्तीमध्ये वस्तीला होते आणि तिथे एक किसा गौतमी नावाची मुलगी होती. तिचं एका व्यापाऱ्याबरोबर लग्न झालं आणि तिला पुत्र प्राप्ती झाली. तर तो मुलगा तिचा थोडासा चालायला वगैरे लागला बी नव्हता, तोच त्याला सर्पदंश झाला आणि सर्पदंश झाल्यावर त्याचा मृत्यू झाला. पण तिने याआधी कधी मृत्यू बघितला नव्हता. तर ती असं थोडंसं ते लाल डाग दोन, तिला एवढं एवढं ते मृत्यूचं कारण तिच्या मुलाचं वाटलं नाही. आणि ती खूप आता किती केलं तरी त्याची आई होती, मातृप्रेम होतं, त्याच्यामुळे तिला ती खूप त्रास झाला, रडायला लागली. तिला खूप त्रास, ही वेड्यासारखी हिंडायला लागली. हे पोराचं प्रेतावर अंत्यसंस्कार करू देईना, ती ती असं विश्वासच ठेवेना की माझा मुलगा गेला आहे म्हणून, माझा मुलगा मृत्यू पावला म्हणून, याच्यावरती विश्वासच ठेवायला तयार नाही. नाही म्हणे. मग तिने सर्व हकीम, वैद्य, साधू संत सर्वांकडे घेऊन फिरायला, ते कलेवर घेतलं कडेवर आणि ती फिरायला लागली. माझा मुलगा जिवंत हे करून द्या, बरं करून द्या. तर ते सर्व म्हणत नाही म्हणे, हा बरा होऊ शकत नाही, हा मृत्यू पावला आहे. असं करता करता मग ती एका वृद्ध माणसाने तिला सांगितलं का इथं श्रावस्तीच्या वनामध्ये गौतम बुद्ध आहे, तिथे तू जा आणि ते तुझ्या मुलाला औषध देतील. <clears throat> तिला खूप बरं वाटलं, चला आता काहीतरी मला हे सापडले रस्ता. मग ती ते कलेवर घेऊन तथागतांकडे गेली. तथागतांनी बघितलं, तिचं सर्व श्रवण केलं, ती सर्व श्रवण करून घेतलं आणि तिला सांगितलं का ह्या गावामध्ये जा तू आणि ज्या घरी कोणाचा मृत्यू नाही झाला आत्तापर्यंत, कोणीच वारलेलं नाही, कोणाचाच मृत्यू झाला नाही, अशा घरातून तू फक्त एक मुठभर मोहरी घेऊन ये, मी तुझ्या मुलाला जिवंत करून देतो. तिला खूप आनंद झाला. तिला वाटलं हे तर एकदम सोपं काम आहे, किती सोपं सांगितलं तथागतांनी. तिला एक धावं सुटली, धावं सुटली, प्रत्येक घरात जायला लागली आणि सांगायला लागली, विचारायला लागली का तुमच्या घरी कोणी गेलं आहे का आत्तापर्यंत? कोणी गेलं नसेल तर मला मुठभर मोहरी द्या, म्हणजे माझं बाळ जिवंत हे बरं होईल. प्रत्येक घरी कोणी ना कोणी वारलेलंच, कोणाचे काका, कोणाचे मामा, आजी, कोणी ना कोणी प्रत्येक घरात मृत्यू झालेलाच होता. शेवटी संध्याकाळ झाली, मग तिला थोडी जाणीव झाली. मग ती गेली तथागत त्यांच्याकडे परत. मग तिला ते सत्य कळालं का जिवंत लोकांपेक्षा मृत्यू झालेलेच खूप आहे म्हणून. मग ती म्हणे या जगात सर्व अनित्यच आहे, नित्याचं काही नाही. मला एवढंच सांगायचं आहे की दुःखाचं कारण ना मोहमाया आहे. जे आपण प्रेम करतो ना ते दुःखाचं कारण आहे. आणि तथागतांनी पण सांगितलंच आहे की दुःखाचं कारण मोह आणि मायाच आहे. मग शेवटी किसा गौतमींनी दीक्षा घेतली आणि ते मुलाचा संस्कार करू दिला तिने हे वेळ संध्याकाळच्या वेळेस, आणि तिला सत्य कळालं. तर आपण जन्माला येतो ना तेव्हाच आपण मृत्यू घेऊन येतो, फक्त आपल्याला वेळ काळ माहीत नसते. आपण सर्व म्हणतात खाली हात येतो, पण खाली हात नाही येत आपण, आपण मृत्यूला घेऊन येत असतो, पण आपल्याला त्याची जाणीव नसते, आपल्याला ते कधी येणार तो माहीत नसतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thanks for watching. God bless you.